राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार प्रचार केला. विधानसभेपूर्वी झालेल्या लोकसभेतील प्रचाराचे मुद्दे पुन्हा उपस्थित करत जनतेला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण जनतेचा कौल महायुतीच्या बाजूने गेला. मात्र आता महाविकास आघाडीतील अनेक नेते मंडळी हे विधानसभेतील पराभवावरून एकमेकांवर आरोप करताना सातत्याने पाहायला मिळतं. नुकतेच काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी मविआच्या पराभवावर भाष्य केले. त्यावेळी मविआच्या जागा वाटपाची जबाबदारी असलेल्या खासदार संजय राऊत आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी वडेट्टीवार यांनी महाविकास आघाडीच्या पराभवावर भाष्य केले.
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारण असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. 20 दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
हो, याच्यात थांबणार आहे, याच्यात शंका येते का काय असं वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाटपाच्या याच्यात?
नाही, मी म्हणतो ना, खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का, इतका वाढवलेला, इतके जो वेळ वाया घालवला. बैठकीची वेळ 11 वाजता यायचं 2 वाजता, अनेक नेते उशिरा येत होते, त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही. आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला. एकेका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ 2 दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण 20 दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यास हरकत नाही.